पण आईपेक्षा जास्त प्रेम करणारा मुलावर हा बाप असतो. का असतो सांगू? आई मुलाला आपल्या कड्यावर घेते, या गल्लीतून त्या गल्लीत फिरते. तिचं तत्व असतं काय, जे मी पाहिलं ना ते माझ्या मुलानं पाहावं. हे कोणाचं तत्व असतं? आईचं. पण बाप बापाला सांगता येत नाही, बापाला बोलून दाखवता येत नाही. बाप ज्यावेळेस मुलीचं लग्न होतो ना, तर जेव्हा वाटी लावतात ना, तेव्हा बाप त्या असणाऱ्या मंडपाच्या साईडला ढसा ढसा रडतो. आता माझी लाडली गाडीत बसल आणि ती माझ्याकडे धावत येईल. तो बाप आहे. एक सांगू आई, बाप कधीच त्या मुलीला मुलाला कधीच कड्यावर घेत नाही. आजपर्यंत कोणत्याच बापाने कोणाला कड्यावर घेतलं नाही. महाराज आज का सांगता तुम्ही? हो, बाप मुलाला कधीच कड्यावर घेत नाही. आणि मग बाप काय करतो? बाप मुलाला खांद्यावर घेतो.
बाप करी जोडी लेकराची ओढी, बाप करी जोडी लेकराची ओढी, बाप करी जोडी लेकराची ओढी, बाप करी जोडी लेकराची ओढी.
जय हो, जय हो, जय हो, जय हो. अरे ऐका, बाप काय असतो ऐका ना. कधी केलं बापाचं वर्णन आपण? अरे फाटकं कधी त्याने धोतर घातलेलं असेल तर आपल्याला त्यांचा तिरस्कार वाटतो. तो बाप. मला सांगा आई, एखादा क्रिकेटपटू आहे, त्यानं जर शंभर धावा केल्या ना, म्हाताऱ्या वयस्कर म्हाताऱ्या वयस्कर यांच्यापेक्षा थोडं तरुणांना कळल. आई त्या क्रिकेटपटून जर शंभर धावा केल्या ना, धावत गेला ना, तर आपण अख्ख्या गावात सांगतो, अरे काय खेळला होतो क्रिकेटपटू. अरे पण हे क्रिकेटपटू एवढे रन त्यानं केले, हे जर तुला दिसत असल तर दिवसभर त्या बापाने वखराच्या मागे किती असणाऱ्या फेऱ्या मारल्या त्या.